हाय सगळ्यांना, आपल्या चॅनेलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला आल्यानंतर मेसेज करायचा आहे. जेवण झालं का तुमच्या सगळ्यांचं? आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते मेसेज करत चालायचं आहे लाईव्हला आल्यानंतर. सगळ्यांच्या दुपारचं जेवण झालंच असेल आता. पाऊस वगैरे आहे का नाही तुमच्या इकडे? मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. लाईक करायचं आहे. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. मेसेज करत चला सगळ्यांनी. लाईव्हला आल्यानंतर मेसेज करत चला. नुसतं टकामका बघू नका तुम्ही मला. सगळ्यांनी लाईव्हला आल्यावर मेसेज करायचा आहे. नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे. मेसेज करत चला. गायत्रीच्या लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? जेवण झालं का? लाईक करायचं आहे लाईव्हला आल्यावर. मेसेज करायचा आहे. तुम्ही मेसेज नाही करत लाईव्हला आल्यानंतर. मेसेज करत चला. आपली लाईव्ह तुम्ही बघता ते कुठल्या जिल्ह्यामधून बघता ते सगळ्यांनी मेसेज करायचं आहे, सांगायचं आहे. तुम्हाला साईबाबांचं दर्शन पण करून देणार आहे. उद्या शिर्डीला पण जाणार आहे. उद्या आपल्या गणपती बाप्पांचं पण आगमन होणार आहे. सकाळी शिर्डीला जाऊन यायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचं पण आगमन करणार आहोत. ते पण लाईव्हला दाखवणार आहे मी. मेसेज करत चला. सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. मेसेज करायचा आहे सगळ्यांनी लाईव्हला आल्यानंतर. आपले लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तुम्ही मेसेज केल्यानंतर आपण कॅमेरा पण ओपन करूया. लाईक करायचं आहे, नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. Thank you like केल्याबद्दल. कुठून बघताय आपले व्हिडिओ तुम्ही? तुमच्या गावाचं नाव काय आहे? तुमचं जेवण झालं का? मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करायचं आहे आपल्या चॅनलला. सगळ्यांनी मस्त मस्त छान छान कमेंट करायचे आहे. तुमचं जेवण झालंय का? मेसेज करा चला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज महिलांच्या आवडतीचा सण आहे. आज मस्तपैकी मेकअप करून बायका मस्त फोटो टाकणार आहेत इंस्टाग्रामला. नवीन नवीन चेहरे बघायला भेटतील मेकअपमध्ये. मेसेज करा लाईव्हला आल्यानंतर.
लाईक करा. नवीन असल्यावरती सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपल्या लाईव्हला येणारे माणसं सध्या आराम करताय वाटतं, त्यामुळे मेसेजचा भरोसा नाही. संध्याकाळी नक्कीच येतील ते, कारण की आपल्या लाईव्हवर येणारे सगळे शेतकरी बांधव आहे. आज आपण भरपूर दिवसातून दुपारी लाईव्ह चालू केलेला आहे. दुपारी लाईव्ह घेत नसते मी, पण आज निवांत बसल्यामुळे लाईव्ह चालू केलेला आहे. कुणाकुणाच्या घरी गौरी गणपती असतात? आमच्या नगर भागामध्ये भरपूर ठिकाणी गौरी बसल्या जाते. गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी गौरीचं आगमन होतं. त्या पण आपल्या घरी बसतात, त्यामुळे आपल्या घरी तयारी पण चालू आहे आता सध्या. अतिप्रमाणात तयारी करावं लागते गौरींच्या आगमनानं आगमनाची. आता लाडू बनवून झालेले माझे, करंजा बनवायला घ्यायचे आहे. दहा पंधरा मिनटात आता करंजा पण बनवणार आहे. तुम्हाला पण रेसिपी शेअर करेन. गायत्री's किचनमध्ये पण भेट द्या. माझा अजून एक चॅनल आहे, गायत्री किचन रेसिपी नाव आहे. त्या चॅनलला पण येऊन भेट द्यायची आहे. त्याच्यावर फक्त ओनली ऑन रेसिपी टाकलेली आहे, दुसरे कुठलेच व्हिडिओ नाही, फक्त रेसिपीचे व्हिडिओ टाकलेले मी त्याच्यावरती. मस्तपैकी बघा, तुम्ही पण बनवा आणि सगळ्यांना खाऊ घाला. रेसिपी बनवून बघा गायत्री किचनवरचे. आज आपण संध्याकाळी कांद्याच्या पातीचे भजेची रेसिपी टाकणार आहोत गायत्री किचन रेसिपीवरती. नक्कीच भेट द्या त्या चॅनलला.
मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर. आपली लाईव्ह तुम्ही कुठून बघता ते? उद्यापासून दहा दिवस सगळे बिझी राहणार गणपती बाप्पांमध्ये. मस्तपैकी गणपती बाप्पांचे आगमन होणार. पुणा, नाशिक, मुंबई या ठिकाणी तर खूपच छान डेकोरेशन करण्यात येतात गणपती बाप्पांचे. खूप मस्त मजा येते बघायला. मी जात असते दरवर्षी नाशिकला, पण ह्या वर्षी नाही जाणार आहे, कारण गौरी गणपती असतात ना आमच्या इथे, मग गौरी बसवायची असते, त्यामुळे नाही जाऊ शकत. मेसेज करायचा आहे लाईव्हला आल्यानंतर, लाईक करायचं आहे. चला तर मग बाय, भेटूया संध्याकाळी. संध्याकाळी आपल्या लाईव्हला भरपूर जण येत असतात. आता दुपारचे सध्या शेतकरी बांधव असल्यामुळे ते कामासाठी शेतात गेलेले आहे. आपले सबस्क्रायबर जास्त शेतकरी असल्यामुळे ते संध्याकाळी निवांत राहतात, मग तेव्हा आपल्या लाईव्हला येत असतात. कमेंटचा वर्षाव परत पडत असतो, भरपूर मेसेज येत असतात संध्याकाळी. तर तुम्ही पण या संध्याकाळी आपल्या लाईव्हला. आता किचन रेसिपी चॅनलवरती व्हिडिओ सोडते. Gayatri kitchen recipe channel नवीनच चालू केलेला आहे. बाय.